इथं रांगोळी काढायली आहे दीदी. रांगोळ झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. पूजा वगैरे करून घेते आहे दीदी. मी स्वयंपाक करते पटकन, नंतर दाखवते रांगोळ कशी काढली आहे, परत पूजा कशी केली आहे ते नंतर बघूया आता आपण. छानपैकी मस्त दीदीने दीप दीप लावून घेतली आहे आणि मस्त छान धनतेरसची पूजा केली आहे. तर धनतेरसची पूजा कशी झाली काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. धनतेरसच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघा, तरी पण थोडी सुनी सुनी वाटूच लागली आहे पूजा. आणि असं मस्त नागिनीचे पानं, सुपारी, गणपती म्हणून सुपारीची पूजा केलेली आहे. आणि इकडे दीप लावून मस्त छान सुंदर रांगोळ काढून घेतलेली आहे. बघा, रांगोळ तर किती छान आहे, कमळाच्या फुलाची आहे. आणि मस्त असं छान दीप लावल्यामुळं आणखीन थोडी जास्त भरून वाटते पूजा. आणि थोडी सुनी सुनी वाटत होती, त्यामुळं आणखीन आपलं सत्यनारायणचे फोटो ठेवलेले आहे. आणि त्याच्यामुळं तर खूपच भरून फोटो ठेवल्यामुळं खूपच भरून आपली पूजा खूप छान दिसायला लागली आहे. आणि मस्त पण आली आहे, एकदम छान आली आहे. आणि असं आम्ही छान मस्तपैकी लोटके घेऊन आलो आहोत छोटे छोटे आणि मस्त छान असं भरून ठेवलं आहे. आणि आता आपली पूजा पहिली कशी दिसू लागली होती ते बघा, किती फरक आहे. थोडी सुनीशीच आहे. आणि नंतर आता आपले फोटो ठेवल्यामुळं दीपत लावल्यामुळं असं पणत्या लावल्यामुळं खूपच छान दिसू लागली आहे. बघा, असं किती भरून वाटू लागली आहे बघा रांगोळी कमळाच्या फुलाची आणि हे दीप लावलेले किती छान मस्त असं 13 दिवे लावायचं राहत्यात. आणि 13 दिवे लावून परत एक यमाचा दिवा लावायचा राहते. आणि किती भरून वाटू लागली आहे बघा आपली पूजा, एकदम छान मस्त असं. आणि ह्या साईडला देवाचं मंदिर आहे आणि देवपूजा पण देवाच्या इकडली पण पूजा खूप छान आली आहे.
नाही लई हे अडचण आहे जरा पाणीपुरी ते आणि कुठे जरा.
आणि तुमची कशी झाली आहे पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची पण कशी झाली आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपली धनतेरसची पूजा मग चालू झाली, म्हणजे आता दीपावलीचा सण आहे, त्याच्यामुळं दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता माझी बहीण येणार आहे. आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत. आणि हे ओ
बघा, नाही नाही, बिलकुल नाही. फेमस होता नको.
फेमस झाल्यावर पैसे येतात.
किती लाख?
लय येतात, सुटकेस भरून, कपाट भरून. पाहिजे का तुला? आपण दोघं घेऊ ता बरं. हां आ आ
मोठं झाल्यावर.
मोठं झाल्यावर करतोस. आता का लहान आहेस का?
तिसरीला.
तिसरीला म्हटलं तर बी लय मोठा आहेस तू. झाल्यात का नाही?
चला, चेक करू ता.
हा, करा चेक. छान झाली आहे का?
छान झाली आहे.
नाही, राहू दे, बरोबर आहे. राहू दे, राहू दे, राहू दे. डबल कट काढ. नाही, राहू दे. छान झाले आता. टेस्ट केलंस का?
केलं.
ह्या धपाटेमध्ये काय काय टाकले माहित आहे का मी? काय काय टाकले सांग बरं. तुला माहित आहे का? होय होय.
नाही नाही.
लसूण, कोथिंबीर, परत भोपळा खिसून आणि जिरे, ओवा आणि मिरची पावडर, थोडीशी लाल मिरची, परत आणि कोथिंबीर,
हा. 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 लसूण, अद्रक.
हा, असं छान टाकून मस्त केले मी धपाट्या. बरं, लई टेस्ट झाल्यात बरं माझ्या धपाट्या.
हा.
खमंग खमंग झाल्या. आणि लहान हे नवीन तवा घेतलं ते, त्याच्यामुळं का नवीन तव्यावरच करावं म्हणले मी.
हा.
तर तुला आवडल्या का खायला?
हा, आवडल्या की.
आवडल्या?
हा.
छान येतात का मग?
हा.
येतात का?
हा.
आणि वरण पण केला बरं.
हा, ठीक आहे.
हा, आणि थोडासा भात घातला ह्याच्यामध्ये, कुकरमध्ये.
ह्याच्यात का?
हा.
हा.
आता हे कशी आली आहे धपाटी बघ बरं.
चांगली आली आहे, चांगली आली. हा.
छान आली आहे का? दिसायली आहे का?
हा, छान आले, छान आले.
छान आली.
ठीक आहे, बाय बाय गाईस.
हा हा.